आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. गौतम अदानींवर अमेरिकेकडून लाचखोरीचा गंभीर आरोप. अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्यावर 2000 कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील सरकारी वकिलांनी केला आहे. अमेरिकेच्या वकिलांनी बुधवारी सांगितले की अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्यासह इतर 7 जणांनी सौर ऊर्जा वितरित करण्याचे कंत्राट मिळवण्यासाठी भारतातील सरकारी अधिकाऱ्यांना 2029 कोटी रुपयांची म्हणजे 265 दशलक्ष डॉलर्सची लाच देऊ केली आहे. रॉयटर्स या वृत्तसंस्थेने या प्रकरणी अदानी समूहाशी संपर्क साधला, मात्र त्यावर अदानी समूहाकडून उत्तर मिळालेले नाही. याआधी अमेरिकेतील हिंडनबर्ग रिसर्च संस्थेने आरोप केले होते. अदानी समूहाने त्यावेळी हे आरोप तात्काळ फेटाळून लावले होते. राज्यात एकाच वेळी 7 ठिकाणी लोकायुक्तांचा छापा. लोकायुक्त अधिकाऱ्यांनी राज्यातील 7 ठिकाणी एकाच वेळी छापा टाकला. बेंगळूर, मंगळूर, मंड्यासह 7 ठिकाणी छापे टाकण्यात आले आहेत. बेंगळूरमध्ये खाण आणि भूविज्ञान विभागाचे अधिकारी MC Krishnaveni यांच्या निवासस्थानावर छापा टाकण्यात आला. कृष्णवेणी यांची मंगळूर येथे बदली झाली असल्याने तेथेही छापा टाकण्यात आला. बेंगळूर शहर नियोजन आणि दिग्दर्शक थिप्पेस्वामी, उत्पादन शुल्क विभागाचे वरिष्ठ अधिकारी SP Mohan यांच्याही निवासस्थानावर छापा टाकण्यात आला असून कागदपत्रांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. लोकायुक्तांनी कावेरी पाटबंधारे महामंडळाचे MD Mahesh आणि त्यांच्या नातेवाईकांच्या घरांवरही छापे टाकले आहेत. पतीच्या हत्येची सुपारी देणाऱ्या पत्नीसह तिघांना अटक. घरासमोरील कट्ट्यावर झोपलेल्या पतीची सुपारी गुंडांकडून हत्या करणाऱ्या पत्नीसह तिघांना अटक करण्यात आली. नेसर्गी पोलिसांनी ही कामगिरी केली.
पत्नीचे अनैतिक संबंध हे पतीच्या मृत्यूचे कारण असल्याचे बोलले जात आहे. बैलहोंगल तालुक्यातील वन्नूर गावात हा प्रकार घडला. घरासमोरील जागेत नवऱ्याची हत्या केल्याच्या प्रकरणाने आता नवे वळण घेतले आहे. नेसर्गी पोलिसांनी अखेर खून झालेल्या व्यक्तीच्या पत्नीसह तिघांना अटक केली आहे. निंगाप्पा आलर असे मृत युवकाचे नाव आहे. पत्नी नीलम्मा हिने वन्नूर गावातील काही युवकांच्या मदतीने यल्लाप्पा नावाच्या व्यक्तीला सुपारी देऊन खून केल्याप्रकरणी पोलिसांनी तपास केला आहे. हे प्रकरण गांभीर्याने घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी नेसर्गी CPIच्या नेतृत्वाखाली समूह तयार केला. त्यानंतर या प्रकरणाचा उलगडा करण्यात आला आहे. जायंट्स सखीतर्फे मोफत नेत्र तपासणी. जायंट्स ग्रुप सखी आणि नंदादीप हॉस्पिटल यांच्या सहकार्याने मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जायंट्सच्या अध्यक्षा अपर्णा पाटील यांनी मरणोत्तर नेत्रदानाचे महत्त्व पटवून देत याविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर चंद्रशेखरय्या हिरेमठ यांनी डोळ्यांची काळजी व निगा राखणे याबाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर श्रुती रेवणकर यांनी स्वागत केले. Doctor Aniruddha Suryavanshi, Anand Tuppad, camp incharge Padmavati, सखीच्या उपाध्यक्षा शीतल पाटील, दीपा पाटील, नम्रता महागावकर, माजी अध्यक्षा विद्या सरनोबत, अर्चना कंगराळकर, स्वाती फडके, वैशाली भातकांडे, वृषाली मोरे, मंजिरी पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होत्या. गायरान जमीन विकल्याचा आरोप खोटा असल्याचे स्पष्टीकरण. खादरवाडी येथील शेतजमिनीची झालेली विक्री वारसदार व कब्जेदारांच्या संमतीने झालेली आहे. ही खासगी मालकीची जमीन असून गायरान जमिनीची विक्री झाल्याचा खोटा आरोप करून आम्हाला नाहक त्रास दिला जात आहे, अशा आशयाचे निवेदन खादरवाडी येथील जैतानमाळ कमिटीने पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांना सादर केले. निवेदनात म्हटले आहे की, ज्या शेतजमिनीबाबत सध्या वाद सुरू आहे त्यामध्ये राजकारण केले जात आहे. ज्या जमीन विक्रीबाबत बोलले जात आहे त्या जमिनी खासगी मालकीच्या असून त्यावर अनेक वर्षांपासून मूळ मालकीदारांचा कब्जा आहे, परंतु यामध्ये गैरव्यवहार झाल्याचे असल्याचे सांगून याला दिशाभूल करण्यात येत आहे. याबाबतची माहिती आपण पोलीस आयुक्तांना दिली असल्याचे या सदस्यांनी सांगितले. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महामेळावा होणार. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर झाल्यामुळे 9 डिसेंबर रोजी म्हणजेच अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे भव्य महामेळावा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच महामेळाव्यासंदर्भात विविध चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक विधानसभेच्या निकालानंतर घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. कर्नाटक सरकारने सर्वप्रथम 2006मध्ये बेळगाव येथे अधिवेशन भरवण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हापासून महाराष्ट्र एकीकरण समितीने अधिवेशनाला प्रत्युत्तर देण्यासाठी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महामेळावा घेण्याचे ठरविले आहे. कर्नाटक सरकारला मराठी भाषिकांची ताकद दाखवण्यासाठी या महामेळाव्याचे नियोजन करण्यात येते. त्यानुसार यावर्षी देखील अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महामेळावा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
तमिळनाडूतील वकिलावरील हल्ल्याच्या घटनेचा बेळगाव वकील संघटनेतर्फे निषेध. तमिळनाडूतील होसूर न्यायालयाच्या आवारात ॲडव्होकेट कन्नन या वकिलाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला आहे. या घटनेतील आरोपीला कठोर शासन करण्याची विनंती कर्नाटक सरकारने तमिळनाडू सरकारला करावी, अशी मागणी बेळगाव बार असोसिएशनने केली आहे. या खुनी हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करत असून वकिलांवरील वाढते हल्ले लक्षात घेता सरकारने राज्यात वकील संरक्षण कायदा अंमलात आणावा, अशी मागणी वकील संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हा प्रशासनाच्या नावे सादर करण्यात आले. यावेळी वकील संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.